Rayat Edutech आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस मधील आपल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची जी परीक्षा फी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने refund करता येतील त्या संदर्भामध्ये आपल्याला ऑनलाईन माहिती सादर करायची आहे. कशा पद्धतीने ती माहिती घ्यायची आहे. यापूर्वीच आपल्याला या संदर्भामध्ये माहिती मिळाली असेल, हे परिपत्रक आपण पाहिलेले देखील असेल. आपल्याला fee refund dot M H dot S S C dot A C in या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे. अगदी आपल्या बोर्डाच्या वेबसाईटवर तुम्ही नियमित पद्धतीने गेला तरी त्या ठिकाणी तुम्हाला लिंक सापडेल. सव्वीस मार्च पर्यंत आपल्याला लास्टची मुदतवाढ दिली केलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी ही संपूर्ण माहिती सव्वीस तारखेपर्यंत भरणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण नियमित पद्धतीने जी आपली वेबसाईट आहे त्या ठिकाणी आपण यायचं आहे आपल्या एस एस सी बोर्डची, आणि आपण या ठिकाणी fee refund S S C आणि एच एस सी अशा पद्धतीने दिले. दहावी आणि बारावीचे आपल्याला तुम्हाला कोणत्या वर्गाचं भरायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. त्यानंतर फी refund वरती क्लिक करायचे. फी refund वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफरन्स असं पेज तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस या ठिकाणी असं एक शैक्षणिक वर्ष आहे का चेक करा, कारण गेल्या वर्षीची देखील काही लोक लिंक वापरतात. यामध्ये महसूल यादी आहे, आपल्या गाव आपली जे शाळा आहे ते कोणत्या महसूलच्या अंतर्गत येते ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तालुका यादी आपल्या दुष्काळग्रस्तमध्ये आहे का नाही ते पण देखील आपल्याला चेक करायचे. संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटवरती आहे. हे संबंधित तालुके सगळे या ठिकाणी दाखवलेले आहेत. मग त्यानंतर आता या ठिकाणी आपण फॉर्म कसा भरायचा किंवा ह्याची माहिती कशी भरायची ते पाहूया. क्लिक हेअरवरती क्लिक केल्यानंतर हे एकूण अकरा मुद्दे आहेत मित्रांनो. हे अकरा मुद्दे व्यवस्थितपणे वाचायचे तर आपल्याला. यामध्ये शेवटी तुम्हाला हे जे काही प्रमाणपत्र मिळणार आहे त्याची प्रिंट, त्याचा त्यामध्ये असणारं प्रपत्र अ आणि ब हे आपल्याला बोर्डाला जमा करायचं आहे. तर हे व्यवस्थितपणे आपल्याला भरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सेल्फ फायनान्सच्या शाळा वगळल्या जातील, लक्षात घ्या. तर पहा, तर आपण या ठिकाणी हे सर्व अकरा मुद्दे आपण व्यवस्थित समजून घेतलेले आहेत, वाचले आहेत, हे तुम्ही वाचू शकता. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्कूल लॉग इन हे या ठिकाणी वेबसाईट येईल. सरळ सरळ या ठिकाणी आपला जो काही तुमचा इंडेक्स नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड हे देखील आपल्याला या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि खाली इयर आहेच दोन हजार तेवीस चोवीस. लॉग इन या बटनावरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपले इव्हन जेवढे काही तुमचे स्टुडंट असतील त्या सर्वांची या ठिकाणी तुम्हाला काय येणार आहे इन्फॉर्मेशन या ठिकाणी येईल, माहिती सगळे सगळे विद्यार्थी वन बाय वन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आता पहा, या ठिकाणी पहिला मुद्दा आपल्याला अतिशय महत्वाचा आहे की आपला हा विद्यार्थी refund साठी इलिजिबल आहे का, क्वालिफाय आहे का ते आपल्याला पाहावं लागेल.
या ठिकाणी पहिला विद्यार्थी आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्याला शासनाच्या अन्य शैक्षणिक सुविधा परीक्षा फी उपलब्धता नाही. या ठिकाणी चेकमार्क वगैरे आपण इतर कुठली शैक्षणिक फी माफीसाठी त्यांनी कुठली स्कीम घेतली आहे का नाही, कोणत्या मुद्द्याला चेकमार्क करायचा आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. रिपीटर नाहीये, एक्सटर्नल नाही, चार पाच हे तुम्हाला दोन चार आणि पाच हे मुद्दे लागू असतील तर ठीक आहे, नसेल लागू तर या ठिकाणी सहा नंबरला क्लिक करा. इथे स्वतंत्र क्लिक करायची गरज नाही. आणि ह्या ज्या काही चाळीस तालुक्यामधील जे काही दुष्काळग्रस्त विद्या दुष्काळग्रस्त यादी केलेली आहे चाळीस तालुक्याची, त्यामध्ये एक जवळपास एक हजार एकवीस महसूल आहेत. यामध्ये आपलं नाव आहे का तर त्या ठिकाणी सात नंबरला क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी नॉट क्वालिफायच्या ठिकाणी हा क्वालिफाय तुम्हाला ग्रीन मध्ये तुम्हाला दिसेल, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी अकाउंट होल्डर जो संबंधित अविद व्यक्ती आहे त्याच्या या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला भरण्यास उपलब्ध होईल. आता या ठिकाणी माहिती भरत असताना फक्त काळजी एकच घ्यायची आहे की अकाउंट डिटेल्स कुणाचे पहा. जर विद्यार्थ्याची स्वतः असेल तर त्या ठिकाणी वन, आई वडिलाचा असेल तर या ठिकाणी फादर मदर तुम्ही जे काही सिलेक्ट करू शकता ते करा. ज्यांचं अकाउंट नंबर आहे, ज्याचं अकाउंट आहे किंवा ज्याचं पासबुक आहे, ज्याचं खातं आहे स्वतःचं, त्याचीच या ठिकाणी माहिती आपण या ठिकाणी बरोबर इनपुट करायची आहे. आणि ज्याचं तुम्ही पासबुक एंटर करणार आहे त्याचाच तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, मोबाईल नंबर सहित या ठिकाणी टाकायचा आहे. आता ज्यावेळेस आता समजा मी या ठिकाणी वडिलाचा इथे ह्या विद्यार्थ्याचा अकाउंट नाहीये, पासबुक नाहीये, कुठे बँक अकाउंट नाहीये त्याचं, तर या ठिकाणी मी फादर सिलेक्ट करणार, तर इथं आधार नंबर मी विद्यार्थ्याचा नाही टाकणार, तर कुणाचा टाकणार आहे तर त्याच्या वडिलाचाच टाकणार आहे. ज्याचा ज्याचा अकाउंट आहे त्याचा आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल जो बँकेला तुमच्या पासबुकला जो कनेक्टेड नंबर आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाका तुमचं, I F C code टाका, M I C R micro code passbook वरती असतो तो या ठिकाणी टाकायचा. आणि या ठिकाणी माहिती प्राप्त झाली नाही अशा म्हणा सबमिट या बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीनं आपण हे सर्वचे सर्व हे काय करायचे आहेत, विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. आणि सर्वात शेवटी सर्वात शेवटी जे काही मुद्दे आहेत ते देखील आपण पहा. तर या ठिकाणी आपली ही आपली शाळा सेल्फ फायनान्स आहे का, स्वयंअर्थसहाय्यित आहे का, हम्म घोषित केलेलं नाही, हे डिक्लेरेशन करणं गरजेचं आहे. वरील यादीमध्ये आपल्या अठरा एकोणीस पात्र असलेल्या विद्यार्थ्याची नावे समाविष्ट आहे, विद्यार्थ्याची दुबार नोंदणी केलेली आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला माहिती भरायची आहे. आणि सरते शेवटी आपल्याला या ठिकाणी आपल्या एच एम ची एक साईन व्यवस्थितपणे पीएनजी मध्ये घ्यायची, आपल्या लक्षात जेपीजी मध्ये घेता, पीएनजी मध्ये घेतलं तर चांगली क्लिअरिटी राहते, साईज कमी राहील, लक्षात घ्या. एकशे पन्नास केबी तुम्ही साईज घेतले की या ठिकाणी आपण या ठिकाणी तुम्ही कुठलीही फाईल या ठिकाणी सपोज या ठिकाणी साईन आहे या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता.
आणि या ठिकाणी चेक मार्क करून तुम्ही क्वालिफाय करू शकता. जर संबंधित यादी तुमच्या तालुक्यातली असेल आणि कोण जर क्वालिफाय नसेल किंवा आपले या ठिकाणी लिस्टमध्ये नाव नसेल तर ऑल डिस्क्वालिफाय करून सबमिट करा. पण हे प्रत्येकाला करावंच लागेल. आणि असेच वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांसंदर्भात, शाळेसंदर्भात जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या Rayat Edutech या वेबसाईटला, यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय कर्म.